तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्ही म्हणसाल की आपला मित्र असं दस्ती पांघरून काऊन बसला आहे. तर मित्रांनो, असं झालेलं आहे की आजच्या ब्लॉगमध्ये आपण एक मौळ भेटलं होतं आणि मौळ आपण झाडलं, पण धुवा न करता ते मौळ झाडलेलं आहे आणि दोन माशानं आपल्या डोळ्यावर अटॅक केलेला आहे. त्याच्यामुळं हे खलनायकचं रूप आज आपण घेतलेलं आहे. तर मित्रांनो, हे बघा, मौळ तर झाडलं आपण, पण खरं सांगतो, खूप माशा चावलेल्या आहेत डोळ्याला. चांगल्या असं दोन माशा चावल्या आहेत खालीवर आणि चांगलं डसून काढले त्यांनी. मौळ तर सोडलं नाही आपण, मौळ बी झाडलेलं आहे. तर खूप ते असं खूप चावलेले आहेत त्यांनी, दोन माशा चावलेले आहेत. आणि तुम्हाला दाखवतो आता, हे बघा, हे मौळ आहे आणि मौळ तर आपण झाडलेलंच आहे. हे नंदी बी परेशान करायला बघा, इकडं मौळ चावलेलं आहे आता डोळ्याला आणि चांगलं सुजलं आहे. खरं सांगतो मित्रांनो, तुम्हाला जर मौळ झाडायचं असलं ना, तर अजिबात कधी धुवा केल्याशिवाय जात जाऊ नका बरं काय. खूप चावले आपल्याला, डोळ्याला चावले. आता तुम्हाला दाखवतो मी डोळ्याला कसं चावलेलं आहे ते. तर असं ते तर मित्र म्हणला होता की साधं मौळ काहीच करीत नाही, पण आता मला तरी काय माहीत. आपण गेलो झाडायला त्याला. झाडायला गेल्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट, म्हणजे मी असं जाऊन ते फांटा वगैरे हलवला आणि डायरेक्ट ते अटॅकच केला डोळ्यावर. तर दोन तीन माशा चावल्यात आपल्याला. त्याला माती वगैरे लावली. तुम्हाला दाखवते ती जागा. तिथे जवळच होतं मूळ. धुवा वगैरे आता नंतर धुवा वगैरे केला आहे मी. माशा पण आणखीन आहेत. इथं धुवा केला आहे बघा. आणि इथंच बसलो होतं झाडाला, इकडे असं कापसाच्या याला या साईडला बसलेलं होतं. तर माशा वगैरे आहेत तिथं. तिथं आपल्याला ते टमाट्यासाठी लाकडं काढायची होती बघा. तर तिथं लाकडं सर्व होते. तर आम्ही म्हणलो जाऊन त्याला अगोदर उठवावं, नंतर लाकडं वगैरे काढावं. नंतर त्याला असं जाऊन त्याच्या जवळ जाऊन बसलो होतो. जवळ बसून असं झाडायला गेलो तर त्यांनी डायरेक्ट डोळ्यावरच अटॅक केला. दोन तीन माशा चावल्यात. तर ते त्याला माती वगैरे लावली. तर दुसरं काय लावतात काय, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला.
तिकडून पळत आल्याच्यानंतर नंदी बी बघू लागला माझ्याकडं, काय झालं म्हणून मित्राला. तर काय नाही, माशी डसली होती. तुम्हाला दाखवू का आता? बघा, तुम्हाला दाखवतो मी. डोळ्याला माशी चावलेली आहे बघा. तर हे बघा मित्रांनो, डोळा आता सुजलेला आहे आपला. खूप माशी चावली बरं काय. हे तर कपडेच खायले आता कालपासून काय झालं केला. तर सांगतो मित्रांनो, धुवा वगैरे करायचा आणि नंतरच झाडायचं बरं का. असं डायरेक्ट जाऊन झाडू नका मोळ, खूप चावायले. अरे बाबा थांब की रे तू. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो आता, धुवा केल्याशिवाय मोळ झाड जाऊ नका. आता ज्याला डसते ना त्यालाच कळते बरं का. आणि आता खूप आग व्हायला लागली, त्याला लोखंड वगैरे मी लावलेलं आहे. मोळ चालवल्यानंतर म्हणतात की काहीतरी लोखंड वगैरे त्याला घासायचं. आणि त्याच्यातले काटे वगैरे मी काढलेले आहेत. दोन काटे होते, ते दोन काटे बी काढलेले आहेत. तर मित्रांनो, दुमार आता कधीच झाडीत नाही मी. झाडणार आहे, असं नाही की झाडायचं नाही सापड्यावर, पण धुवा केल्याशिवाय मी मोळ झाडणार नाही. अगोदर धुवा करणार, नंतर मोळ झाडणार. तर मित्रांनो, आता आपल्याला लाकडं तोडायला जायचं खाली आणि कालूला आणि लालूला पण खाली घेऊन जायचं आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, इकडे कालू आणि लालू बी वाट बघायला आपली, जायचे आता खाली. दोघे बी इथंच आहे आकड्यावरच. आणि आता नंदीला बी थोडा चारा वगैरे टाकून खाली जातो. तर आपला हे आकडा आहे बघा. आकडा कसा चांगला आहे की नाही सांगा कमेंटमध्ये. बेस्ट झाडं वगैरे लावलेले आहेत तर आपण. असा आकडा आहे आपला, छोटासाच आहे पण चांगला आहे, एकदम बेस्ट आहे. तर मित्रांनो, आता खूप हे त्रास व्हायला मला डोळ्याला आणि थोड्याच वेळाच्या नंतर तर पूर्ण डोळा बंद बी होईल. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर जय जवान, जय किसान. भेटूत पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.